नमस्कार. आपल्या एखाद्या संकल्पनेला व्यापक कला मंडळाचे रूप देऊन त्याचा सर्वत्र डंका वाजतो आणि त्याचं कौतुक एका भव्य संमेलनात आपल्याच मातीतील नामवंत संस्थेत गुरुजनांच्या हस्ते होणे हा एक वेगळाच भाग्याचा क्षण. ते कलामंडळ म्हणजे मालवणचे स्वराज्य ढोलपथक आणि संकल्पक व्यक्ती म्हणजे मालवणच्या समाजसेविका सौ शिल्पा यतीन खोत. हे सगळं घडलं मालवणच्या सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या हिरक महोत्सव पर्यटन सप्ताहाच्या सांगता दिवशीच्या फुगडी महोत्सवात. या कार्यक्रमात अनेक पारंपरिक गीते म्हणत आणि त्याच्या तालावर विविध प्रकारच्या फुगड्या घालून सिंधुदुर्गातील फुगडी लोककलेचा वारसा जोपासत आणि धमाल मस्ती मजा करत मालवण येथील सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयात फुगडी संमेलन संपन्न झाले. पर्यटन दिनानिमित्त सिंधुदुर्ग महाविद्यालयातर्फे लोककला पर्यटन या संकल्पनेवर आयोजित सप्ताह अंतर्गत महाविद्यालय आणि स्वराज्य ढोल पथक यांच्या संयुक्त विद्यमाने हे फुगडी संमेलन संपन्न झाले. या फुगडी संमेलनाचे उद्घाटन स्वराज्य ढोल पथकाच्या संकल्पक सौ शिल्पा यतीन खोत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाले. ढोल पथकाच्या वादनाने संमेलनाची सुरुवात झाली. यावेळी महाविद्यालयातर्फे सौ शिल्पा खोत, फुगडी कलाकार सौ मृणाली चव्हाण, दिव्या साळकर, फुगडी संमेलनाच्या सूत्रसंचालक संस्कृती बांदकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक, प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला सामंत, माजी विद्यार्थिनी तसेच समाजसेविका वैशाली शंकरदास, समाजसेविका पल्लवी तरी यांच्यासह इतर प्राध्यापक, विद्यार्थी, महिला आणि विविध स्तरातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित महिला व तरुणींनी विविध प्रकारच्या पारंपरिक फुगड्या घालत आणि गाणी म्हणत या संमेलनाचा आनंद लुटला. पर्यटन सप्ताह साजरा करणारे आणि फुगडी संमेलनाचे आयोजन करणारे सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय हे राज्यातील पहिलेच महाविद्यालय ठरले. या कार्यक्रमात विविध मान्यवरांचा सत्कार झाला आणि यात स्वराज्य ढोल पथकाच्या संकल्पक सौ शिल्पा यतीन खोत यांना फुगडी संमेलनात उद्घाटक म्हणून पाचारण केले गेले आणि त्यांचा सत्कार झाला. सौ शिल्पा यतीन खोत यांनी उपस्थित सर्वांना यावेळी आपले अनुभव, उपक्रमांची वाटचाल सांगितली आणि मनोगत आणि मार्गदर्शन केले. या सर्व अनुभवाबद्दल डिजिटल सामाजिक मंचावर त्यांनी भारावून गेल्याच्या भावना देखील व्यक्त केल्या. या भावना व्यक्त करताना त्या म्हणल्या की गुरुवर्यांकडून असा सन्मान होणे ही त्रिलोकनाथ त्रिलोकनाथ दुर्गा मातेचा आशीर्वादाचीच देणगी आहे. सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय, I Q C विभाग आणि सर्व आयोजकांचे त्यांनी आभार मानले. कृषी देसाई शिक्षण संस्थेचे त्यांनी आभार मानले आणि स्त्री क्षमता व युवतींच्या सक्षमतेसोबत आपण वेळोवेळी प्रयत्नशील राहूच असेही त्यांनी आवर्जून सांगितले.